गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. महर्षी पतंजली क्रिया योग ही श्वासाची साधना आहे आणि साधना, सेवा, सत्संग म्हणजे आपला चैतन्याचा मार्ग आहे. या चैतन्याच्या मार्गावर सद्गुरूंनी आपल्याला पथ निर्दिष्ट केलेल्या मार्गावर चालत राहणे हेच खऱ्या शिष्याचं मुख्य कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आपण इमानदारीने पार पाडलं पाहिजे. जेव्हा ही आपण श्वासाची साधना करतो तेव्हा एक सॉफ्टवेअर आपल्या या बॉडीमध्ये इन्स्टॉल होतं. हे टेक्निक आहे, ही हातोटी आहे. या बॉडीमध्ये ते सॉफ्टवेअर इन्स्टॉल करण्याचं. मग शरीर म्हणजे हार्डवेअर, मन म्हणजे सॉफ्टवेअर आणि आत्मा म्हणजे बॅटरीचा सोर्स, ऊर्जेचा सोर्स. आणि या मनामध्ये हे श्वासाचं सॉफ्टवेअर इन्स्टॉल करणं हाच आपल्या साधनेचा मुख्य उद्देश असतो. आणि म्हणून मी दररोज सगळ्यांना सांगतो की सकाळी साधनेला नो एक्सक्यूज. तुमची रात्र कशी गेलेली आहे, तुम्ही किती बिझी होतात, तुम्ही कोणाशी गप्पा मारल्यात, तुम्ही रात्री पिक्चर बघितलाय का, तुम्ही रात्र पेशंटमध्ये इमर्जन्सीमध्ये घालवलाय का, whatever the cause is, पण सकाळची साधना चुकता कामा नये. नियम बनवला पाहिजे स्वतःचा स्वतःशीच, भजन नाही तो भोजन नाही. जोपर्यंत मी साधना, सेवा, सत्संग करत नाही, सकाळी उठल्याबरोबर साधनेच्या मार्गावर मार्गाचं अनुसरण करत नाही, तो तोपर्यंत मी जेवण करणार नाही. जर समजा सकाळचा वेळ बिझी असेल, सकाळी काही इमर्जन्सी आली, तर मी काय म्हणतो, जेवणाच्या आधी पाच पावली करून घेतात बघा काही लोक. तसं भस्त्रिका प्राणायाम, भस्त्रिकेने चितशक्तीचं रूपांतर प्राणशक्तीत होतं. कपालभातीने हीच प्राणशक्ती बहात्तर हजार नाड्यांपर्यंत पोहोचवली जाते. अनुलोम विलोमच्या माध्यमातून हीच ऊर्जा बॅलन्स होते. आणि हे नाडी शोधन दररोज झालं पाहिजे, दररोज झालं पाहिजे. जेव्हा भस्त्रिका, कपालभाती आणि अनुलोम विलोमच्या माध्यमातून नाडी शुद्ध होते तेव्हा या श्वासाचा अनुभव आपल्याला यायला लागतो. हे सायन्स आहे, प्युअर सायन्स आहे, लक्षात घ्या. बाळाचा श्वासोश्वास कसा चालतो, स्त्रियांचा श्वासोश्वास कसा चालतो आणि पुरुषांचा श्वासोश्वास कसा चालतो, तुम्ही नुसतं ऑब्झर्व जरी केलं तरी तुमच्या लक्षात येईल. नऊ महिन्याच्या आतल्या बाळाचं ब्रिदिंग पॅटर्न तुम्ही बघा, त्याचं प्युअरली ॲबडॉमिनल ब्रिदिंग असतं. तुम्ही जर हालचाल करताना बघितलं तर त्याची छाती जास्त हालत नाही, त्याचं काय हालतं, पोट हलतं, असं पोट वर जातं, पोट खाली येतं. आणि पुरुषांचं पण जनरली, सगळ्याच नाही पण जनरली बऱ्याचशा मॅक्सिमम पुरुषांचं जे ब्रीदिंग पॅटर्न आहे तो ॲबडॉमिनो थोरॅसिक आहे. म्हणजे काय, छातीपेक्षा त्यांचं ॲबडॉमेन जास्त खालीवर हलतं. ऑब्झर्वेशन करा. आणि स्त्रियांचं स्त्रियांचं ब्रीदिंग पॅटर्न थोरॅको ॲबडॉमिनल असतो. थोरॅको ॲबडॉमिनल म्हणजे थोरॅको ॲबडॉमिनल म्हणजे छाती त्यांची जास्त हलते ॲबडॉमेनपेक्षा. ॲबडॉमेन त्यांचं स्थिर असतं, कारण उपजतच स्पिरिच्युअल अँगलने स्त्री आणि पुरुषामध्ये हा फरक आहे की स्त्री स्पिरिच्युअलिटीच्या दृष्टीने थोडी कनिष्ठ मानली गेलेली आहे, पुरुष थोडे स्त्रियांपेक्षा वरच्या लेवलला असतात स्पिरिच्युअल अँगलने. का? कारण यांचा ब्रीदिंग पॅटर्न ॲबडॉमिनल थोरॅसिक असतो, ॲबडॉमिनल थोरॅसिक असतो आणि स्त्रियांचा ब्रीदिंग पॅटर्न थोरॅको ॲबडॉमिनल असतो. लहान बाळ निरागस असतात, का? कारण त्यांचा मुलगा मुलगा असो किंवा मुलगी असो, पण त्यांचा ब्रीदिंग पॅटर्न कसा असतो? ॲबडॉमिनलच असतो. म्हणजे लहान बाळांचा जर तुम्ही ॲबडॉमिनल ब्रीदिंगची जर का सवय लावली, ॲबडॉमिनल ब्रीदिंगची सवय म्हणजे काय, नाभीपासून श्वास घ्यायचा, श्वास घेणं ही जी प्रोसेस आहे ना ही आपोआप घडली पाहिजे. पण तुमचं लक्ष कुठे पाहिजे? नाभीपासून वर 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 येतोय असं असं तुमचं अवेअरनेस तुमचा तसा पाहिजे. आणि आणि जो उच्छ्वास आहे जो आपण बाहेर सोडतो ती प्रोसेस तुमची ऍक्टिव्ह असली पाहिजे. ऍक्टिव्ह म्हणजे काय, फोर्सफुली जेवढं जास्तीत जास्त सोडून देता येईल, देऊन टाकता येईल या युनिव्हर्सला. आणि हे युनिव्हर्स काय माहिती का, एक इको आहे. इको दिल्याने वाढतं. जेवढं तुम्ही देणार, श्वास सुद्धा जेवढं तुम्ही देणार तेवढं तुमचं वाढतं. किती साधं सोपं गणित आहे, दिल्याने वाढतं. आणि हे जग काय आहे, इको इको इको. तुम्ही जे देणार तेच परत मिळतं, जे देणार तेच परत मिळतं, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून म्हणून ज्ञान असो किंवा जेही तुम्हाला शक्य असेल, तुम्ही जे लोक आता सुषमा डॉक्टर आहे तिच्या लक्षात येईल, कॉन्स्टिपेटेड जे लोक आहेत ना, ज्यांची मेन तक्रार आहे कॉन्स्टिपेशन, त्यांचा ब्रिदिंग पॅटर्न बघा. त्यांचा ब्रिदिंग पॅटर्न जर तुम्ही ऑब्झर्व केला तर तुमच्या लक्षात येईल की ते काय ऍक्टिव्हली घेतात आणि घेतलं की सोडत नाहीत, श्वास सुद्धा सोडत नाहीत, ते इतके कंजूस असतात. जे कंजूस लोक असतात ना त्यांचा ब्रिदिंग पॅटर्न बघा, आणि जे कंजूस लोक असतात त्यांना कॉन्स्टिपेशन होतं. विषय समजून घ्या, कॉन्स्टिपेशनचा, कंजूशीचा आणि ब्रिदिंग पॅटर्नचा खूप जवळचा संबंध आहे. आणि डॉक्टर ह्याच गोष्टी ऑब्झर्व करतो, डॉक्टर ह्याच गोष्टी ऑब्झर्व करतो, याचा ब्रिदिंग पॅटर्न कसा चालू आहे, हा ऍक्टिव्हली श्वास घेतोय का ऍक्टिव्हली श्वास सोडतोय. त्याला त्याच्या न कळत सुद्धा आपल्याला लक्षात येतं हा माणूस आपल्याला काही देऊ शकतो की नाही देऊ शकत, हे सुद्धा आपण प्रिडिक्ट करू शकतो नाईन्टी पर्सेंट ॲक्युरसीने, की याचा ब्रिदिंग पॅटर्न काय आहे, हा देईल की नाही देईल. आपण ज्यावेळेस काही गोष्टी एखाद्या गोष्टी मागतो कुणाकडे मागायचं याचा सुद्धा आपण अंदाज लावू शकतो. आणि श्वास श्वास ही जी गोष्ट आहे ना, ही अतिशय शास्त्रोक्त आहे, अतिशय सायंटिफिक आहे. श्वास म्हणजेच जीवन. तुम्ही एखाद्यावर रागवून बघा आणि श्वास स्थिर ठेवून बघा. एखाद्यावर रागवायचंय मला आणि तुमचा श्वास स्थिर ठेवून बघायचा, is it possible? तुम्हाला पॉसिबलच नाहीये. मग या दोन गोष्टी जर इंटरलिंक्ड आहेत आणि जर आपल्याला क्रोधावर विजय मिळवायचा असेल तर पहिले श्वासावर विजय मिळवता आला पाहिजे. विषय लक्षात आला? जर तुमचा श्वास तुम्ही स्थिर ठेवू शकलात तर तुम्ही कुणावरच रागवणार नाहीत. आणि जर रागवायचं असेल तर तुम्हाला पहिले भस्त्रिका प्राणायाम करायला लागेल. विषय समजला का? म्हणजे जोपर्यंत तुम्ही श्वासाच्या श्वासाची गती तुमच्या कंट्रोलमध्ये आहे तोपर्यंत काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, आळस आणि प्रमाद या ऑटोमॅटिक तुम्ही ज्यावेळेस श्वास देतात त्यावेळेस या गोष्टी ऑटोमॅटिक कमी होतात. This is pure science and this is the science of transformation. तुम्ही या या युनिव्हर्सला, या जगाला काय देतायत? ईर्ष्या आणि द्वेष दिला, ईर्ष्या आणि द्वेष दिला तर तुम्हाला पण तेच प्राप्त होणार. आणि म्हणून आपण काय देतो हे खूप मॅटर करतं. जो बद्ध जीव असतो ना, बद्ध बद्ध, त्याला जर डोळे मिटायला सांगितलं आणि त्याला ऑनेस्टली विचारलं की काय रे बाबा तुला डोळ्यासमोर काय दिसतं, तर तो सांगतो मला अंधार दिसतो. जो अंधार दिसतो प्रामाणिकपणे समजायचा की हा बद्ध जीव आहे. हं? जो म्हणतो की मला प्रकाश दिसतोय या अंधारात, मला प्रकाश दिसतोय या अंधारात, अंधारातला प्रकाश ज्याला दिसतो तो झाला जिज्ञासू. हा जिज्ञासू जेव्हा साधना करतो, साधना, सेवा, सत्संग म्हणजे चैतन्याच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करतो आणि सद्गुरु कृपेने जेव्हा त्याच्या जीवनात असं श्वासाचं ट्रान्सफॉर्मेशन घडतं तेव्हा तो होतो साधक, साधक होतो. आणि या साधकाला नुसता कलरच दिसत नाही, वेगवेगळा प्रकाश, प्रकाश रहित प्रकाश, प्रकाशाच्या प्रकाशालाही प्रकाशित करणारा हा आत्मप्रकाश त्याला स्पष्ट दिसतो. आणि जेव्हा तो ध्यानात बसतो, साधनेच्या मार्गावर चालतो, तेव्हा हा गोल्डन लाईटलेस लाईट, प्रकाश रहित प्रकाश त्याच्या पूर्ण शरीरावर एक गोल्डन कलरचा ऑरा निर्माण करतो. जसं आपण साधू पुरुषांच्या मागे बघतो ना, मागे जे गोल दिसतं त्याला ऑरा म्हणतात, ऑरा. आणि हा ऑरा जेव्हा तुम्ही साधना करतात, जेव्हा तुम्ही मेडिटेशन करतात, जेव्हा तुम्ही ध्यान करतात, सद्गुरूच्या कृपेने तुमचा हा ऑरा स्ट्रॉंग व्हायला लागतो, विकसित व्हायला लागतो. आणि मग आजूबाजूचे छपरी छुपरी लोक असतात, करणी काय किंवा काही त्यांचे निगेटिव्ह व्हायब्रेशन्स किंवा काहीतरी ते जादूटोना वगैरे, हे तुमच्यापर्यंत ती शक्ती तुमच्यापर्यंत येऊनच पोहोचू शकत नाही. का? कारण तुमचा ऑरा मजबूत आहे. जर तुम्ही जास्त लोकांमध्ये गेलात, कोणाशी शेकहँड केली की ऑरा लीक होतो, लक्षात घ्या. शेकहँड केली, जर शेकहँड केल्याने जर ऑरा लीक होत असेल तर जेव्हा दोन पुरुष एकमेकांच्या गळा भेट घेतात तेव्हा किती ऑरेच ऑराचं एक्सचेंज होत असेल.
किती ऑराचं एक्सचेंज होत असेल. आणि म्हणून कोणाशी शेक हँड करायचं आणि कोणाशी गळाभेट घ्यायची, आणि त्याच्या पुढची स्टेट म्हणजे शारीरिक संबंध. विषय लक्षात आला का तुमच्या? या अतिशय अतिशय स्पिरिच्युअल गोष्टी आहेत, या स्पिरिच्युअल घटना आहेत. आणि म्हणून साधकाने या सर्वांच्या बाबतीत अतिशय सावध राहायला पाहिजे. तुम्ही कोणाशी शेक हँड करतायत, आणि आपल्या जुन्या स्पिरिच्युअल सायन्समध्ये नमस्कार करण्याची अशी पद्धत होती. ही वेस्टर्न पद्धत आली, शेक हँड करतो, कुणाशीही शेक हँड करतो, आणि मग काय होतं, एकमेकांचे कार्मिक एक्सचेंज होतात, कार्मिक एक्सचेंज होतात, कारण एकमेकांचा ऑरा एकमेकांमध्ये मिसळला जातो. ह्या गोष्टी साधकाने लक्षात ठेवल्या पाहिजे. आणि हा साधक जेव्हा ध्यानात बसतो तेव्हा हळूहळू हळू हा स्ट्रॉंग वेगवेगळे कलर्स दिसायला लागतात. तो चिदाकाशात प्रवेश करतो. चिदाकाशात तो चिदाकाशाचा अनुभव, जसे बाहेरचं आकाश आहे तसंच हे मनाचं आकाश आहे. आणि इथं हजारो सूर्य, हजारो ग्रह, हजारो तारे, असंख्य, म्हणजे जे युनिव्हर्स तुम्हाला बाहेर दिसतंय त्याच्या हजारो लाखो करोडो पट मोठं हे चिदाकाश आहे. आणि या चिदाकाशात जेव्हा हा प्रवेश करतो आणि त्याच्यात जेव्हा फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन करतो, बद्ध जीवाला काय दिसत होतं? फक्त अंधार. जो साधना मार्गावर थोडाफार विकसित झालेला आहे, ज्याच्या जिज्ञासा आहे, मुमुक्षुला काय दिसत होता? अंधारातला प्रकाश. पण जो साधक असतो त्याला हा त्याचा स्वतःचाच ऑरा दिसायला लागतो. आणि या ऑरावर जेव्हा तो चिदाकाशात फोकस करतो तेव्हा तुकोबाराय म्हणतात नीलबिंदूचं दर्शन घडतं. आणि या नीलबिंदूचं वर्णन तुकोबाराय करतात, तिळा एवढे बांधुनी घर, आत राहे विश्वंभर, हरिहराच्या मूर्ती बिंदुल्यात येती जाती, तुका म्हणे हे बिंदुले तेने त्रिभुवन कोंदाटले. सगळं त्रिभुवन या नीलबिंदूमध्ये आहे. आपण आज्ञा चक्रावर या नीलबिंदूवर नीलपुरुषाचं दर्शन घेतो आणि मग भ्रमर गुफेतला प्रवास सुरू होतो. आणि भ्रमर गुफा म्हणजे तुमच्या सद्गुरूवर संपूर्ण श्रद्धा, पूर्ण अढळ विश्वास, तन मन धन जो कुछ है सब तेरा, तेरा तुझको अर्पण क्या लागे है मेरा. जेव्हा अखंड नामस्मरणाने निदिध्यासन येतं, निदिध्यासन, सद्गुरूचं निदिध्यासन, तेव्हा सद्गुरू आणि आपण आणि तो नीलपुरुष एक होऊन जातो. आणि हेच अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, हे साधनेचं मुख्य फलित आहे. आणि याच्यासाठी दररोज सकाळी साधना, तीही प्राणायामाची साधना, सेवा, सत्संग. हा फक्त योग मार्ग नाहीये. योग आणि सद्गुरूला शरण जाऊन भक्ती. जेव्हा योग आणि भक्ती आणि कर्म तिघही एकत्र येतात तेव्हा आत्मप्राप्ती होते. हा साधा सिंपल साधा सिंपल सरळ मार्ग असूनही अनेकांना तो प्राप्त होत नाही, अनेकांना त्याच्याविषयी जिज्ञासा उत्पन्न होत नाही, कारण गुरुकृपेचा अभाव. मी सांगितलं, हे जग इको आहे, इको दिल्याने वाढतं. तुम्ही काय देतात हे खूप महत्वाचं आहे. एक सात आठ वर्षाचा पोरगा त्याच्या आजीबरोबर एका झू मध्ये गेला, एका झू मध्ये गेला आणि ते सगळं ते झेब्रा, ते मंकीज, ते सगळं तो बघत होता आणि एकदम एन्जॉय करत होता. आणि त्याच्याबरोबर त्याचे बरेचसे लोक, बरेचसे मुलं त्याच्या वयाचे पण ते बघत होते. आता त्या मुलाच्या त्या मुलाच्या चेहऱ्यावर पिगमेंटेशन होतं, फ्रँकल्स म्हणतात त्याला, फ्रँकल्स फ्रँकल्स होते. आणि ते असे वेगवेगळे पट्टे त्याच्या नैसर्गिकच बर्थ मार्क कसं असतं तसं, किंवा एखाद्या तारुण्य पिटिका आलेल्याच्या कशा पिट हे असतात तसं त्याच्या चेहऱ्यावर विद्रूप होता थोडक्यात तो दिसायला. आणि त्याच्या मागून येणाऱ्या टोळक्याने त्याच्यावर कमेंट केली काय की एक झेब्रा तिकडे पण आहे आणि एक झेब्रा झेब्राचं पिल्लू इकडे पण आहे. ही त्याच्यावर कमेंट केली. झेब्रा म्हणजे काय, पिगमेंटेशन, त्याला त्याच्यावर पण पिगमेंटेशन आहे आणि याच्यावर पण पिगमेंटेशन आहे. आणि हे त्याला कळलं आणि तो हिरमुसला झाला, तो रडायला लागला. त्याला वाटलं की का माझ्यावर अशी टीका केली. त्याच्या आजीने त्याचा चेहरा असा हातात घेतला आणि त्याला कुरवाळलं. तुला सांगू का म्हणे एक गोष्ट, तुला एक गोष्ट सांगतो म्हणे, सांगते म्हणे की जगात सगळ्यात बेस्ट गोष्ट जर असेल भगवंताने बनवली तर हे पिगमेंटेशन. किती सुंदर दिसतं, किती युनिक दिसतं. आणि युनिक म्हटल्याबरोबर त्याच्या चेहऱ्याचं, त्याच्या चेहऱ्यावरचं रूपांतर, रडण्याचं रूपांतर हसण्यात झालं. त्याची आजी त्याला म्हणते, त्यांनी पण त्या आजीला मिठी मारली आणि त्यांनी पण तिचा चेहरा हातात हातात घेतला आणि तिला काय सांगितलं, देवाने त्याच्यापेक्षा अजून एक भारी गोष्ट बनवलेली म्हणे. म्हणे काय, म्हणे चेहऱ्यावरचे रिंकल्स. जसं फ्रँकल्स महत्वाचे आहेत तसं चेहऱ्यावरचे रिंकल्सही देवाने फ्रँकल्स पेक्षा भारी बनवलेले आहेत म्हणे, आणि तुझ्या चेहऱ्यावर ते दिसत आहेत म्हणे. तर कोण काय देतोय, त्या मुलांनी ईर्ष्या द्वेष दिला, बिचाऱ्याचं बिचाऱ्याची जीवन ऊर्जा संकुचित झाली. त्याच्या आजीने तिला प्रोत्साहित केलं, त्याच्या आजीने जी दिलं आता तेच त्याच्या मुलाने, म्हणजे त्याच्या आजीच्या रिंकल्स त्याच्या मुलाने त्या मुलाने किती पॉझिटिव्हली स्वीकारल्या. सांगायचा मुद्दा हा आहे, आपण जे देतो तेच आपल्याला परत मिळतं. आणि म्हणून तुम्ही काय देतात हे खूप महत्वाचं आहे. आणि श्वास सोडणे म्हणजे देण्याची प्रक्रिया आहे. आणि म्हणून देऊन टाका. तन मन धन जो कुछ है सब तेरा तेरा तुझको अर्पण, क्या लागे है मेरा. आणि ही सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, या दिल्याने वाढतात, या दिल्याने वाढतात. अशी दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंद तुम्हाला जर वाढवायचा असेल तुमच्या जीवनात तर तुम्हाला तो दिला पाहिजे. आणि ही देण्याची कला शिकणं, तुम्ही ही कला शिकावी. सद्गुरूच्या कृपेचा आविर्भाव तुमच्या आयुष्यात व्हावा आणि तुम्ही कॉन्स्टिपेटेड आणि कंजूस आयुष्य न जगता सदा आणि कदा दिल्याने वाढतं या तत्वाचं अनुसरण करून श्वास द्यायला शिकाल या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.